पावसाळ्यात फिराक जावची मजा काय वेगळीच असता. आम्ही सगळ्यांनी रांगणा गडावर जाऊचो प्लॅन केलो आणि येऊन पोचलो नारूर गावात. इकडनंच रांगणा गडावर जावच्यासाठी मुख्य वाट असा. त्या वाटेन पुढे आम्ही चालत गेलो. मोठमोठ्या डोंगरातून हे होणारे छोटे छोटे व्हाळी पार करत करत आम्ही वरपर्यंत पोचलो. वरती संपूर्ण चारही बाजूक धुक्या पसरलेला होता. सगळ्यात आधी तर रांगणादेवीचं जाऊन दर्शन घेतला. त्या मंदिराच्या बाजूकच एक छोटासा हनुमान मंदिर सुद्धा असा. पाऊस, वारो आणि चारही बाजून पसरलेल्या धुक्यात इकडचं वातावरण खूपच भन्नाट वाटत होता. मंदिराच्या बाजूकच गडाचो पूर्ण नकाशा लावलेलो असा. जेवण वगैरे झाला तसा आम्ही गड फिरण्यासाठी बाहेर पडलो. गड फिरता फिरता आम्ही अशा जागेवर येऊन पोहोचलो ज्या ठिकाणी एक छोटीशी मधोमध वाट होती आणि दोन्ही बाजू पूर्ण खोलदरी. गडाची तटबंदी बघत बघत पुढे आम्ही महादेव मंदिरमध्ये गेलो. तिथे दर्शन घेतला, राज दरबार बघितलो. पुढे गेल्यावर आमका एक दरवाजा भेटलो. तिथे एक भुयारी मार्ग सुद्धा होतो. गणेश मंदिर सुद्धा बघितला आणि त्यानंतर परतीच्या प्रवासात निघालो.